Silence. Start sound.
जगात चित्रपटांची सुरुवात 1888च्या काळात झाली. लुईस ले प्रिन्स यांच्या बागेतील हे दृश्य सर्वात जुनी फिल्म म्हणून सर्वात जुनं ऐवज मानलं जातं. भारतात याची मुहूर्तमेढ रोवली दादासाहेब फाळके यांनी आणि त्यानंतर सिनेमाचा प्रवास अभूतपूर्व आहे. साधारण दिसणारं परंतु असाधारण असणारं विश्व तर त्यांनी निर्माण केले, परंतु अशक्याच्या पार घेऊन गेलेल्या सिनेमाचं आकाशापलीकडचा प्रवास आता पाहायला ते डोळेच नाहीत. ज्यांच्या कार्याचा ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीने मान राखत
And oh, you're wonderful, sweet people.
Charlie Chaplin नंतरचा दुसरा मान देऊन डॉक्टरी पदवी देऊन ज्यांचा सन्मान केला, ज्यांच्या कार्याला दीपस्तंभ मानून Martin Scorsese,
And when I want to be focused again, I go back to them.
Hello, I'm the director of Tenet.
Christopher Nolan,
I just want to say hello to all of you movie fans in India.
Francis Ford Coppola, George Lucas, Slumdog मिलियनेअरचे दिग्दर्शक Danny Boyle
Just to say to Mumbai, unending, inseparable, unborn.
असे एक न अनेक दिग्दर्शकांनी ज्यांच्या कार्यापासून प्रेरणा घेतली, अशाच कर्तृत्ववान दिग्दर्शकाविषयी आज आपण बोलणार आहोत टाइमलेस डिरेक्टरच्या या भागात. नमस्कार, तुम्ही पाहायला सुरुवात केली आहे Timeless Films. भारतीय सिनेमाला सृजनशीलतेचं कोंदण देणारे आणि एकूणच जागतिक सिनेमात अढळ स्थान निर्माण करणारे Timeless Director आहेत sir satyajit ray.
I had become fascinated with India, really from movies, particularly the movies of Satyajit Ray, the filmmaker Satyajit Ray.
Satyajit Ray यांना ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीने ऑनररी डॉक्टरेट पदवी देऊन त्यांचा सन्मान केला. ते जगप्रसिद्ध चार्ली चॅपलिन यांच्यानंतर दुसरे होते.
There is no favorite director. Once I wanted to work with Satyajit Ray.
एक असा दिग्दर्शक, लेखक, संगीतकार आणि कलाकार ज्यांनी केवळ भारतातच नव्हे तर जगभरात आपल्या कलेची छाप सोडली.
Because I was making one film a year, and 6 months of the year I could devote to Sandesh.
Satyajit Ray यांचा जन्म 2 मे 1921 रोजी कोलकाता येथे झाला. त्यांचे वडील सुकुमार राय हे बंगाली साहित्य आणि कविता क्षेत्रातील एक मोठं नाव होते. satyajit ray यांच्यावर त्यांच्या कुटुंबातील सांस्कृतिक वारशाचा खूप मोठा प्रभाव होता. शिक्षण घेत असतानाच त्यांची कला आणि साहित्यात गती होती. इटालियन नवयथार्थवाद यांच्यासारख्या चित्रपट शैलींनी त्यांच्या दिग्दर्शनावर प्रभाव टाकला. विशेषतः विटोरिया दी सिका यांची बायसिकल थीव्स या चित्रपटाने राय यांना प्रेरणा दिली.
1955 साली satyajit ray यांनी आपला पहिला चित्रपट पथेर पांचालीद्वारा चित्रपटसृष्टीत पाऊल ठेवले. हा चित्रपट एक गरीब कुटुंबाच्या संघर्षाची कथा सांगतो.
কাজের একটা ফলও থাকতে দেবে না।
पाथर पांचालीने भारतीय सिनेमा आंतरराष्ट्रीय स्तरावर नेऊन पोहोचवला. हा चित्रपट कान्स फिल्म फेस्टिवलमध्ये दाखवला गेला आणि अनेक पुरस्कार मिळाले.
Pather Panchali, he was very shy, and I had to use all my patience.
Pather Panchali नंतर आलेला अपरिचितो, अपूर संसार हे दोन चित्रपट अपू ट्रिलॉजीचा एक भाग आहे. या तिन्ही चित्रपटांनी satyajit ray यांना जगभरातील एक महान दिग्दर्शक म्हणून ओळख मिळवून दिली. या ट्रिलॉजीने मानवी भावना, संघर्ष, जीवनातील विविध पैलूंना अभूतपूर्व प्रकारे चित्रित केले. satyajit ray यांची प्रतिभा केवळ दिग्दर्शनातच नव्हे तर लेखन आणि संगीतातही दिसली.
This is a piece of music from my film Charulata, which has a Scotch ballad as the basis of the tune.
ते त्यांच्या चित्रपटांचा स्वतःच पटकथा लेखन, संगीतकार आणि काही वेळा कॅमेरामन देखील होते. त्यामुळे त्यांचे चित्रपट एकसंध आणि मूळ स्वरूपात होते.
My roots are too deep here, I think. I don't think I would be very happy working abroad. I mean, other parts of India, okay, maybe.
satyajit ray यांना अनेक आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाले. 1992 साली त्यांना ऑस्कर अकादमीचा सन्माननीय पुरस्कार मिळाला,
Honorary Oscar to the great Indian filmmaker Satyajit Ray.
जो त्यांच्या जीवनभराच्या योगदानासाठी होता.
Here tonight to receive this magnificent award.
याविषयी कान्स, बर्लिन आणि व्हेनिस या आंतरराष्ट्रीय फिल्म फेस्टिवलमध्ये त्यांच्या चित्रपटांना उच्च दर्जाचे पुरस्कार मिळाले. भारत सरकारनेही सर्वोच्च नागरी पुरस्कार
अपने इस प्रतिभाशाली फिल्म मेकर को भारत रत्न से सम्मानित किया.
भारतीय सिनेमा जगताला satyajit ray यांनी नव्या उंची दिल्या. चारुलता, शतरंज के खिलाडी, अरण्य दिनरात्री यासारखे चित्रपट हे त्यांच्या सृजनशीलतेचे उत्तम उदाहरण आहेत. त्यांनी नेहमीच भारतीय समाजातील विविध पैलूंना आपल्या चित्रपटाद्वारे मांडले.
Simple emotional situations, and I think simple things are more universal than complex ones.
satyajit ray यांची चित्रपटसृष्टीवरील छाप आजही कायम आहे. अनेक आधुनिक दिग्दर्शकांनी त्यांच्या कामातून प्रेरणा घेतली आहे. त्यांचे चित्रपट केवळ मनोरंजनासाठी नसून मानवी भावभावना, संघर्ष, जीवनातील वास्तव यांची सखोल मांडणी आहे.
Entire liberty to perform in the beginning. Only he interferes only when you make a mistake or he wants to guide you or correct you in some direction.
satyajit ray हे केवळ दिग्दर्शक नव्हे तर एक कलापुरुष होते, ज्यांनी भारतीय आणि आंतरराष्ट्रीय सिनेमा एका नव्या उंचीवर नेले.
Ray is one of my masters. He's one of the filmmakers whose work I've returned to. I keep his films with me all the time. And when I want to be focused again, I go back to them.
त्यांच्या चित्रपटाच्या माध्यमातून त्यांनी आपल्या कलेचा अमर वारसा सोडला आहे. त्यांचे योगदान अनमोल आहे आणि कायमस्वरूपी आपल्याला प्रेरणा देत राहील.